प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एक प्रश्न असतो, पोटॅशचा वापर शेतात नेमका कधी आणि कसा करावा? पोटॅश हे पिकाच्या वाढीसाठी अत्यंत उत्पादनाच्या गुणवत्तेसाठी अत्यंत आवश्यक आहे, पण याचा वापर चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पद्धतीने केला तर तुमच्या मेहनतीवर पाणी फिरू शकतं. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोटॅशच्या वापराबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कोणत्या अवस्थेत कोणतं पोटॅश द्यावं, किती प्रमाणात द्यावं आणि त्याचे फायदे काय आहेत, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचं एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. आणि सोबतच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथं तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू व्हिडिओ कंटेंट म्हणजे रील्स पाहायला मिळतील. तर चला सुरू करूया. पोटॅश हे पिकासाठी तीन मुख्य अन्नद्रव्यांपैकी एक आहे, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश. याला शास्त्रीय भाषेत पोटॅशियम असं म्हणतात. पोटॅश पिकांच्या वाढीपासून ते फळांच्या गुणवत्तेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाची भूमिका बजावतं. पोटॅश पिकांना मजबूत बनवतं, त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, पाण्याचं संतुलन राखतं आणि फळांचं वजन, रंग, चव सुधारण्यास मदत करतं. जर तुमच्या पिकात पोटॅशची कमतरता असेल तर तुम्हाला कमी उत्पादन, लहान आकाराची फळं आणि खराब गुणवत्ता मिळू शकते. त्यासाठी पोटॅश हे तुमच्या पिकाचं पॉवर हाऊस आहे, जे तुमच्या पिकांना निरोगी, उत्पादकक्षम ठेवतं. पण पोटॅशचं व्यवस्थापन शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं नाही तर तुमचं तीस ते पन्नास टक्के उत्पादन कमी होऊ शकतं. म्हणूनच पोटॅशचं नियोजन योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने होणं खूप गरजेचं आहे. चला आता आपण पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये पोटॅशचा वापर कसा करावा हे समजून घेऊया. तर सर्वात प्रथम पिकाची वाढीची अवस्था ही पिकाच्या जीवनाची पायाभूत अवस्था आहे. या काळात पिकाची मुळे, खोडा आणि पाने वाढतात. पोटॅश या अवस्थेत पिकाला मजबूत बनवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पोटॅश पिकाच्या मुळांना बळकट करतं आणि पाण्याचं शोषण वाढवतं, ज्यामुळे पिकाला दुष्काळ किंवा पाण्याच्या कमतरतेचा ताण सहन करण्याची ताकद मिळते. या अवस्थेत तुम्ही बेसल डोस म्हणजेच लागवडीच्या वेळी दिला जाणारा खतांचा डोस मध्ये पोटॅशचा समावेश करायला हवा. उदाहरणार्थ तुम्ही एन पी के खतांचा वापर करत असाल, जसे की दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा, तर यात पोटॅशचे योग्य प्रमाण असतं. यामुळे पिकाच्या सुरुवातीच्या वाढीला चालना मिळते. पण लक्षात ठेवा, या अवस्थेत पोटॅशचं जास्त प्रमाण देण्याची गरज नाही, कारण जास्त पोटॅश दिल्याने मातीतील इतर पोषक तत्व यांचं संतुलन बिघडू शकतं. म्हणूनच जमिनीचा प्रकार आणि मातीच्या परीक्षणानुसार पोटॅशचं प्रमाण ठरवा. जर तुम्ही बेसल डोसमध्ये म्युरिट ऑफ पोटॅश म्हणजे एम ओ पी वापरत असाल तर प्रति एकर वीस ते पंचवीस किलो एम ओ पी पुरेसं आहे, पण माती परीक्षण करूनच याचं प्रमाण ठरवा. तर दुसरी अवस्था म्हणजे फुलोऱ्याची अवस्था. ही पिकाच्या उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या अवस्थेत पोटॅश फुलांचा आकार, रंग आणि संख्या वाढवण्यात मदत करतं. जर यावेळी पोटॅशची कमतरता असेल तर फुलं लहान राहू शकतात किंवा फुलं गळण्याची समस्या उद्भवू शकते, ज्यामुळे तुमच्या उत्पादनात मोठं नुकसान होऊ शकतं. या अवस्थेत पोटॅशचा वापर फॉलिअर स्प्रे म्हणजे पानावर स्प्रे किंवा ड्रिप इरिगेशनने याद्वारे तुम्ही करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही पोटॅशियम नायट्रेट म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस किंवा पोटॅशियम सल्फेट म्हणजे झिरो झिरो पन्नास याचा फवारा करू शकता. यामुळे फुलांना आवश्यक पोटॅश त्वरित मिळतं आणि फुलांचा दर्जा सुधारतो. जर तुमच्या पिकाच्या खालच्या पानांच्या कडा पिवळ्या पडत असतील किंवा तपकिरी रंगाचे होत असतील तर ही पोटॅशच्या कमतरतेची लक्षणं आहेत. तसेच फुलं लहान किंवा फिकट रंगाची दिसत असतील तर पोटॅशचा वापर त्वरित करावा. फुलोऱ्याच्या अवस्थेत प्रति लिटर पाण्यात दोन ते तीन ग्रॅम पोटॅशियम नायट्रेट मिसळून फवारा करा आणि हा फवारा दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने दोन वेळा करावा. तर तिसरी अवस्था म्हणजे फळधारणेची अवस्था. ही तुमच्या मेहनतीचं खरं फळ मिळवण्याची वेळ आहे. या अवस्थेत पोटॅशियम फळांचा आकार, वजन, रंग आणि चव सुधारण्याचं खूप महत्त्वाचं काम करतं. जर फळांना पोटॅशची कमतरता भासली तर फळं वेडीवाकडी होऊ शकतात, त्यांची चकाकी कमी होऊ शकते आणि बाजारात त्यांना कमी भाव मिळू शकतो. या अवस्थेत पोटॅशचं प्रमाण वाढवणं आवश्यक आहे. तुम्ही पोटॅशियम सल्फेट किंवा एम ओ पी जमिनीतून देऊ शकता आणि त्याचबरोबर फॉलिअर स्प्रेचा वापरही करू शकता. विशेषतः ज्या पिकांचा फळांचा आकार आणि रंग महत्त्वाचा आहे, जसे की द्राक्ष, टोमॅटो, मिरची आणि केळी, शिवाय डाळिंब वगैरे यांच्यासाठी पोटॅशचा वापर जास्त प्रमाणात करावा लागतो. उदाहरणार्थ द्राक्षाच्या बागेत फळ फुगवण्याच्या अवस्थेत प्रति एकर पन्नास ते साठ किलो एम ओ पी किंवा वीस ते पंचवीस किलो पोटॅशियम सल्फेटचा वापर करावा. यामुळे फळांचा आकार मोठा होतो आणि रंग चमकदार देखील होतो. फळधारणेच्या अवस्थेत पोटॅशचा डोस दोन ते तीन वेळा विभागून द्या. यामुळे पिकाला सतत पोटॅशचा पुरवठा होतो आणि फळांचा दर्जा सुधारतो. पोटॅशची कमतरता ओळखणं खूप सोपं आहे, पण यासाठी तुम्हाला तुमच्या पिकांकडे बारकाईनं लक्ष द्यावे लागेल, जसे की सी सी टी व्ही. जर पिकाच्या खालच्या पानांच्या कडा पिवळ्या किंवा तपकिरी रंगाच्या होत असतील तर ही कमतरता. पान लहान आणि कमकुवत दिसू लागतात, फुलं किंवा लहान फळं गळून पडतात, फळं लहान, वेडीवाकडे आणि चमकदार किंवा चवदार होत नाहीत आणि पिकाची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ रोग आणि किडूंचा प्रादुर्भाव वाढतो. जर तुम्हाला हे लक्षणं दिसली तर त्वरित माती परीक्षण करा आणि पोटॅशचा योग्य डोस द्या. माती परीक्षण हा पोटॅशच्या कमतरतेचं निदान करण्याचा सर्वात विश्वासार्ह मार्ग आहे. पोटॅश मिळण्यासाठी तुम्ही बाजारात उपलब्ध असलेली खते वापरू शकता. एम ओ पी म्हणजे म्युरिट ऑफ पोटॅशमध्ये साठ टक्के पोटॅश असतं आणि हे जमिनीतून देण्यासाठी उत्तम आहे. sop म्हणजे पोटॅशियम सल्फेटमध्ये पन्नास टक्के पोटॅश आणि अठरा टक्के सल्फर असतं आणि हे फवारा आणि जमिनीतून दोन्ही पद्धतीने वापरता येतं. पोटॅशियम नायट्रेटमध्ये तेरा टक्के नायट्रोजन आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश असतं आणि हे फवाऱ्यासाठी उत्तम आहे. तसेच एन पी के मिश्र खते जसे की दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा किंवा एकोणवीस एकोणीस एकोणीस यात पोटॅशचे योग्य प्रमाण असतं. या खतांचा वापर करताना तुमच्या पिकाच्या गरजा आणि जमिनीचा प्रकार लक्षात घ्या. उदाहरणार्थ ज्या जमिनीत सल्फरची कमतरता आहे तिथं पोटॅशियम सल्फेट वापरणं जास्त फायदेशीर ठरतं. पोटॅशचा वापर करताना काही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम पोटॅशचा डोस ठरवण्यापूर्वी माती परीक्षण करा. यामुळे तुम्हाला जमिनीत किती पोटॅश आहे याचा अचूक अंदाज लागेल.
पोटॅश जास्त दिल्याने नायट्रोजन आणि फॉस्फरसचं शोषण कमी होऊ शकतं, म्हणून एन पी केचं संतुलन राखा. पोटॅश पाण्याचं शोषण वाढवतं, त्यामुळे पिकाला योग्य प्रमाणात पाणी मिळेल याची काळजी घ्या. पोटॅशचा डोस पिकाच्या अवस्थेनुसार विभागून द्या आणि जास्त डोस एकाच वेळी देऊ नका. नेहमी विश्वासार्ह ब्रँडची खते खरेदी करा आणि बनावट खतांपासून सावध देखील राहा. पोटॅशचा योग्य वापर केल्याने तुमच्या पिकांना अनेक फायदे मिळतात. पोटॅशमुळे फुलं, फळं आणि जास्त आणि चांगल्या दर्जाची मिळतात, ज्यामुळे उत्पादनात वाढ होते. पिकांना रोग आणि किडींचा सामना करण्याची ताकद मिळते आणि फळांचा आकार, रंग आणि चव सुधारते, ज्यामुळे बाजारात चांगला भाव मिळतो. पोटॅश पिकांना पाण्याचा ताण सहन करण्यास मदत करतं आणि मातीतील पोषक तत्वांचं संतुलन राखण्यास मदत करतं. थोडक्यात, पोटॅश तुमच्या पिकांना मजबूत आणि उत्पादक बनवतं. तुम्हाला ही माहिती जास्त सोपी व्हावी म्हणून काही उदाहरणं बघूया. द्राक्ष बागेत फुल गळण्याच्या अवस्थेत पोटॅशियम सल्फेटचा फवारा केल्यास द्राक्षांचा आकार मोठा होतो आणि रंग चमकदार होतो. प्रति एकर वीस किलो पोटॅशियम सल्फेट वापरून पहा. टोमॅटोच्या फळधारणेच्या अवस्थेत तेरा झिरो पंचेचाळीसचा फवारा केल्यास फळं लाल आणि चकाकणारी होतात. कापसाच्या फुलोऱ्याच्या अवस्थेत mop चा वापर केल्यास फुलं गळण्याची समस्या कमी होते आणि उत्पादन वाढतं. हे उदाहरण तुम्हाला पोटॅशचा वापर कसा करावा याची कल्पना देतात. तर पोटॅश हा तुमच्या पिकाच्या यशाचा महत्त्वाचा भाग आहे. योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने पोटॅशचा वापर केला तर तुमचं उत्पादन आणि गुणवत्ता दोन्ही वाढेल. पण यासाठी माती परीक्षण, पिकाची अवस्था आणि खतांचं संतुलन याकडे लक्ष द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या शेतीशी संबंधित कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुम्हाला नक्की उत्तर देऊ. आणि हो, आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन माहितीसह.